माझा माहिती आहे.
या ठिकाणी उपनेता प्रवक्ता नगरसेविका सौ शीतल म्हात्रेताई, नगरसेविका सौ संध्या विपुल जोशी, नगरसेविका सौ रिद्धी भास्कर सुरसुंगे, नगरसेविका सौ गीता संजय सिंगन या सर्वांचं या ठिकाणी मी विभाग क्रमांक 1 मागाठाणे विधानसभेतर्फे विभाग प्रमुख आमदार प्रकाशदादा सुर्वे, महिला विभाग प्रमुख सोमीनाताई पानमन, विधानसभा प्रमुख सुशीलाताई गांगुर्डे यांच्या वतीने
फॅन फॅन बंद कर. Fan fan.
सर्व महिलांना विनंती आहे, सर्वांनी खुर्च्यांवर बसून घ्यायचंय. सर्व महिलांना विनंती आहे, आपापल्या खुर्च्यांवर बसून घ्या. वृषाली श्रीकांत शिंदे ताईंचा, वृषाली श्रीकांत शिंदे ताईंचा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा, डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे साहेबांचा.
पाहिजे की नाही?
मीनाताईंचा आपण सत्कार करूया.
ताई, काय सांगाल?
हे आम्ही सगळ्या दिसलो पाहिजे.
तुम्ही इथे या. ताई, काय सांगाल, आज मंगलगौरचा कार्यक्रम बोरिवली मागाठाणे विधानसभामध्ये घेण्यात आला, काय सांगाल?
आज माननीय आमदार प्रकाशजी सुर्वे यांनी मागाठाणे विधानसभेत जो मंगळागौरीचा कार्यक्रम घेतला, या कार्यक्रमास उपस्थित आमच्या सर्वांच्या लाडक्या वहिनी वृषाली श्रीकांत शिंदे या उपस्थित राहिलेल्या आहेत. आणि आजची ही मंगळागौर थोडीशी वेगळी आहे, कारण इथे स्त्रियांवरील होणाऱ्या अत्याचाराचा निषेध करून आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या प्रतिमेला राखी बांधून इथे मंगळागौर साजरी करण्यात आली. मंगळागौर म्हटलं की महिलांचा उत्साह असतो आणि या इथे लेक लाडकी, त्याचप्रमाणे माझी लाडकी बहीण योजना याच्यामुळे महिलांमध्ये प्रचंड उत्साह आहे आणि अतिशय चांगले असे इथे मंगळागौर नुसती झाली नाही तर मंगळागौरीची स्पर्धा होती आणि त्यातलेही प्राइजेस आता दिले गेलेले आहेत. मला वाटतं प्रकाशदादा सुर्वे असेल, आमच्या मीनाताई पानमन असेल, आमच्या सर्व नगरसेविका असतील ज्या नुकताच शिवसेनेत आलेल्या आहेत, मग गीताताई असतील, रिद्धी कुरसुंगे असतील, त्याचप्रमाणे आमच्या संध्या दोशी असतील, या सर्वजणी आज इथे उपस्थित आहे आणि मोठ्या जल्लोषात आणि अतिशय दिमाखात हा कार्यक्रम पार पडलेला आहे आणि खरोखर खूप मजा आली.
प्रत्येक ठिकाणी मुख्यमंत्री पोहोचू शकत नाही म्हणून त्यांच्या प्रतिमेला आज आगमन करून असे स्वागत केलेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल? आणि दुसरीकडे वृषालीताई यांचंही इथे आगमन झालं, काय बोलतो?
वृषाली वहिनी या खरंच संपूर्ण मुंबईमध्ये सर्व महिला आघाडीच्या कार्यक्रमाला फिरतात. गेले 8 दिवस जवळजवळ त्यांनी आतापर्यंत 15 ते 16 कार्यक्रम केले आहेत आणि आत्ताही त्यात एक कार्यक्रम करून आलेले आहेत. आणि खरोखर सगळा संपूर्ण शिंदे कुटुंबीय हे सतत Maharashtra राज्याच्या लोकांच्या हितासाठी वेगवेगळे कार्यक्रम घेत असतात. आणि तुम्ही बघितलं की खरोखर साहेब नाही आले पण साहेबांची प्रतिमा आली तरी केवढा उत्साह होता. तर खरोखर साहेब जेव्हा येतात तेव्हा खरोखर उत्साहाला उधाण आलेलं असतं आणि खूप आनंद झाला. आणि प्रकाशदादा सुर्वे यांचा कार्यक्रम म्हणजे अफलातून आणि आमच्या विभाग प्रमुख मीनाताई पानमन यांनी खूप सुंदर कार्यक्रम आयोजित केला.